ते आज मी बनवणार आहे खारे वांगे. त्यासाठी मी वांगे घेतलेले आहे. त्याला मीठ वांगे पण म्हणतात, खारे वांगे पण म्हणतात. एक पॅनमध्ये आता शेंगदाणे भाजत आहे, खोबरं पण आहे थोडंसं. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. एक कसुरी मेथी आहे 1 चमच, ते पण भाजून घ्यायचं आहे. हे धणे आहेत 1 चमच, ते पण भाजून घ्यायचं आहे. 1 चमच तीळ आहे, ते पण टाकून घ्यायचं आहे भाजून. दालचिनीचा तुकडा आहे थोडासा, ते पण टाकायचं आहे. खडा मसाला आहे थोडासा, ते पण टाकायचं आहे. भाजून झालेला आहे, आता ह्याला वाटून घ्यायचं आहे. 1 चमच नमक टाकायचं आहे. अद्रक लसूणचा पेस्ट आहे वाटलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आता याला बारीक वाटून घ्यायचं आहे. प्रकारे वाटण करून झालेलं आहे. वांग घ्यायचं, लांब देठ असले तर तसं थोडंसं कट करायचं. वांग्याला आतमधून असं चिरायचं, असं चिरायचं, आणखीन असं असं थोडंसं करायचं, कारण मिश्रण व्यवस्थित बसतं. आतमधून थोडंसं याला नमक लावायचं असं, कारण चव लागतात वांगे. नंतर हे आता भरून घ्यायचं असं. अशा प्रकारे सगळेच वांगे भरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्वच भरून घेतलेले आहेत वांगे. आता ह्याला फोडणी टाकून घ्यायचं आहे. थोडीशी मोहरी टाकायची, त्यानंतर थोडासा जिरा टाकायचं, त्यानंतर कांदा टाकायचा थोडासा. पत्ता आणि 2 मिरच्या आहेत कट करून घेतलेल्या, ती टाकायचं. कांदा ब्राऊन कलर झालेला आहे, त्यामध्ये आता टमाटर टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमच हळद टाकायचा आहे. मीठ टाकत नाही कारण मसाल्यामध्ये 1 चमच टाकलेला आहे, वांग्याच्या आतमधून पण मीठ लावून घेतलेलं आहे म्हणून टाकत नाही आता. त्यामध्ये असं एक एक वांग सोडून घ्यायचं आहे.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यावरती प्लेट ठेवून आता कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपले आता वांगे शिजलेले आहेत एकदम मस्त. मीठ वांगे खायला खूपच टेस्टी लागतात. ते आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मीठ वांगे एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.